नंदुरबार, अक्कलकुवा तालुक्यातील कंजाला गावात शॉर्ट सर्किटमुळे चार घरे भस्मसात. संसारोपयोगी वस्तू, धान्य आणि रोख रक्कम जळून खाक. रवींद्र वळवी, मोलगी. नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील कंजाला गावात तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजून तीस मिनिटाच्या सुमारास लागलेल्या भीषण आगीत चार घरे पूर्णपणे जळून खाक झाली आहेत. इलेक्ट्रिक मीटरमधील शॉर्ट सर्किटमुळे ही घटना घडल्याचे प्राथमिक तपासात उघड झाले आहे. कंजाला येथील रहिवासी संदेश पोहल्या वळवी यांच्या घरातून आगीची सुरुवात झाली. संदेश वळवी आणि त्यांचे भाऊबंद शेतात कामाला गेले असताना त्यांची काकू शांतीबाई वळवी घरात होत्या. अचानक घरातील इलेक्ट्रिक मीटरमधून शॉर्ट सर्किट झाले आणि क्षणात आगीने पेट घेतला. शांतीबाई यांनी आरडाओरड केल्याने शेतातून लोक धावत आले, परंतु आग इतकी वेगाने पसरली की बघता बघता संदेश वळवी यांचे दोन घरे तसेच त्यांचे शेजारील टेडग्या रेद्या वळवी आणि पोहल्या रेद्या वळवी यांची घरेही आगीच्या भक्ष्यस्थानी पडली. स्थानिक ग्रामस्थांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र आगीने रौद्ररूप धारण केल्यामुळे चारही घरे आणि त्यातील सर्व साहित्य जळून खाक झाले. या दुर्घटनेत चारही कुटुंबांचे मोठे नुकसान झाले आहे. घरातील धान्य, संसारोपयोगी वस्तू, टीव्ही, महत्त्वाची कागदपत्रे, चांदीचे दागिने आणि रोख रक्कम असे सर्व काही आगीच्या ज्वालेत नष्ट झाले. त्यामुळे ही कुटुंबे उघड्यावर पडली आहेत. या घटनेबाबत संदेश पोहल्या वळवी यांनी मोलगी पोलीस स्टेशनमध्ये मंगळवार दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी अग्नि उपद्रव क्र. शून्य पाच दोन हजार पंचवीस प्रमाणे तक्रार दाखल केली आहे. पोलीस हवालदार वनसिंग पाडवी हे पुढील चौकशी करत आहेत. प्रशासनाने या आपदग्रस्त कुटुंबांना तातडीने सरकारी मदत जाहीर करून निवारा आणि अन्नधान्याची सोय करावी, अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे.